तुम्हाला जे आता मी 6.5 झूम करून दाखवलं ते काही फालतू शूटिंग नव्हतं, चक्क ड्रामाचं शूटिंग होतं. आणि जपान
इथं फेरफटका मारायला आलो होतो. तुम्ही समोर तुम्हाला दिसतंय का? थांबा, तुम्हाला दाखवतो. निशिकासाईमध्ये ड्रामाचं शूटिंग चालू आहे आणि जवळपास त्या 200-300 मीटरपर्यंत तुम्हाला थांबून सुद्धा देत नाही आहेत. शूटिंगचं तर लांबची गोष्ट झाली. मी आता 6.5 झूम करून तुम्हाला दाखवतोय. लाईट्स बघा किती लावलेत त्यांनी. इकडे 2, 3, 4 लाईट्स आहेत आणि कोणी बघू नये किंवा कोणी शूटिंग करू नये म्हणून 5 ते 6 माणसं ठेवली आहेत.
जपानमध्ये ड्रामा एवढे फेमस असून सुद्धा आणि इथं चक्क ड्रामाचं शूटिंग चालू आहे आणि कोणी सुद्धा थांबत नाही आहे. म्हणजे हे बघून खरंच आश्चर्य वाटलं आहेत. आणि जापनीज लोक सुद्धा या रस्त्यावर जात चालली आहेत, तर सुद्धा कोणी थांबत नाही आहे. आपापले सगळेजण नेहमीचं रुटीन करतायत. मला वाटतं आपण आपल्या भारतामध्ये उगीच पिक्चर्स म्हणा, हिरोज आणि शूटिंग या गोष्टींना अवाढव्य महत्त्व दिले असं मला वाटतंय. आपण सुद्धा या अशा गोष्टी यांच्यासारख्या शिकल्या पाहिजेत असं मला वाटतंय. तुमचं याबद्दल काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा.